देवेंद्र फडणवीस, तू गु खाऊन गुहाखालची माती पण खाल्ली आहे. आजपर्यंत तुम्ही मर्डर केले, आमदार खरेदी केले, नगरसेवक खरेदी केले. आता पण बिनविरोध तुम्ही निवडणूक काढली सत्तर नगरसेवकांची. तुम्ही लोकशाही कुठे ठेवली नाहीये. लोकांचे अधिकार तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मर्डर पर्यंत मर्डर पर्यंत तुम्ही गेलेले आहे. आणि आज आज तो हाईट्स केली. आज कुठे गेला तुमचा हिंदुत्ववादीपणा? आज कुठे गेला तुमचा हिंदुत्व? आज तुम्ही एम I am सोबत युती केली. राजकारणसाठी तुम्ही काय पण करताय. अरे, नैतिकता कुठे ठेवली नाही तुम्ही. लोकशाही तुम्ही संपावत आहे. आज महाराष्ट्राचं राजकारण जे आहे तुमच्यामुळे आज कुठे ठेवला नाही तुमने. आज तुम्ही लोक लोकशाही खतम करत आहे आणि नैतिकता आज कुठेही तुम्ही ठेवली नाही. आज मला खूप लाज वाटत आहे तुमच्यावरती. अभिमान होता, पण आज मला लाज वाटत आहे.